सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
गेल्या 8 दिवसापासून Nashik शहरातील शहर बस सेवा ही ठप्प आहे. मात्र ही बस सेवा सुरू करण्यासाठी प्रशासन आणि संपकऱ्यांनी अनेक बैठका घेतल्या. मात्र संपकरी हे शेवटचा 1 रुपया मिळेपर्यंत संपावर ठाम असण्याची भूमिका यावेळी आंदोलकांनी घेतली आहे. गेल्या 8 दिवसापासून सुरू असलेल्या सिटीलिंक बसचा संप हा सुरूच असून अद्याप संप मागे न घेतल्याची भूमिका संपकऱ्यांच्या माध्यमातून समोर येते. महापालिकेने 1 कोटींचा भविष्य निर्वाह निधी तसेच 65 लाख रुपयांचे थकीत वेतन दिल्यानंतर देखील कामगारांनी संपूर्ण पैसे मिळाल्यावरच बसेस सुरू करण्यात येतील असा इशारा दिला आहे. शहर बस सेवा वाहक पुरवठादार कंपनीकडून आर्थिक कोंडी केली जात असल्याचा आरोप देखील या संपकऱ्यांनी केला आहे. 8 दिवसापासून सिटीलिंकच्या 210 बसेस डेपोतच आहे. जोपर्यंत संपूर्ण पैसे सर्व कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होत नाही तोपर्यंत हा संप सुरूच राहील असं आंदोलकांनी सांगितलंय. जागर जनस्थानसाठी भूषण जैन, Nashik.